मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच कळेल. मित्रांनो, माझं नाव सुभाष आहे आणि ही घटना माझ्यासोबत काही वर्षापूर्वी घडली आहे. ही घटना नागपूर शहरातील आहे. मी तेव्हा नागपूरलाच राहत होतो. माझं गाव नागपूर शहराच्याच काही अंतरावर आहे. मी माझ्या कामाधंद्याच्या शोधात नागपूरला एका सिनेमा हॉलवर कामाला लागलो होतो. माझ्याच मित्राच्या ओळखीने मला हे काम मिळालं होतं. माझं काम हे एका सिक्युरिटीसारखंच होतं. मला नाईट शिफ्ट खूप आवडायची, त्यामुळे मी नाईट शिफ्टलाच कामाला येऊ लागलो. माझं काम फक्त सिनेमा संपल्यानंतर सिनेमा हॉलमधील लाईट वगैरे बंद करणे आणि सर्व दरवाजे हे व्यवस्थित लॉक आहे का हे बघणे असे असायचे. एका दिवशी अशीच माझी नाईट शिफ्ट होती आणि मी त्या दिवशी साधारण रात्रीच्या 11 वाजता माझ्या कामावर हजर राहिलो. त्या दिवशी जो चित्रपट सिनेमा हॉलमध्ये प्रसारित केला होता तो लोकांना एवढा आवडला नव्हता, म्हणून एवढी काही लोकांची गर्दी त्या दिवशी दिसत नव्हती. आणि तो चित्रपट जो सिनेमा हॉलमध्ये प्रसारित केला होता तो त्या दिवशी रात्री 12 वाजता सुटल्यानंतर आता मी त्या सिनेमा हॉलमधील लाईट वगैरे बंद आहे का बघू लागलो. काही लाईट हॉलमधील चालूच होते, म्हणून मी ते दररोजप्रमाणे बंद करायला गेलो. मी आता त्या सिनेमा हॉलमधील सर्वच लाईट हे बंद केले आणि समोरील ते 2 राहिलेले लाईट बंद करायला जाऊ लागलो. आता सिनेमा हॉलमध्ये ते समोरील 2 लाईट बंद केल्यानंतर पूर्ण अंधार झाला असता आणि मला काही दिसलेही नसते, म्हणून मी माझ्याजवळील मोबाईलची टॉर्च चालू केली आणि मगच ते समोरील 2 लाईट बंद केले आणि तो सिनेमा हॉलचा मोठा दरवाजा बंद करून मी त्या हॉलच्या बाहेर आलो आणि त्यातच काहीतरी आवाज झाला, जणू त्या हॉलमध्ये काहीतरी हालचाल झाली. मला वाटलं कदाचित सिनेमा हॉलमध्ये कोणीतरी आहे आणि एक शंकाही वाटत होती की कोणी चित्रपट बघणारा प्रेक्षकही असू शकतो, तो झोपी गेला असेल आणि त्याला जागच आली नसेल. अशा विचित्र विचारांमुळे मी लगेचच तो सिनेमा हॉलचा मोठा दरवाजा उघडला आणि मोबाईलच्या त्या टॉर्चच्या प्रकाशात कोणी आजूबाजूला आहे का बघू लागलो, पण मला कोणीही दिसत नव्हते. म्हणून आता मी परत एकदा तो दरवाजा बंद करायला आलो, पण अचानकच त्या हॉलमधील तो शेवटचा कोपऱ्यातील लाईट चालू झाला. आता मला हे काय होते काही कळाले नव्हते. हा काय प्रकार होता मला काही कळतच नव्हता. म्हणून मी परत एकदा तो कोपऱ्यातील चालू झालेला लाईट बंद करायला समोर जाऊ लागलो आणि माझ्या मोबाईलच्या टॉर्च चालू करून तो लाईट परत एकदा बंद केला.
आता सिनेमा हॉलमध्ये पूर्ण अंधार झाला होता. आता मी माझ्या मोबाईलची टॉर्च चमकवत त्या सिनेमा हॉलच्या बाहेर जाण्यासाठी समोर जाऊ लागलो. पण अचानकच तो त्या हॉलच्या बाहेर निघण्याचा तो मोठा दरवाजा बंद झाला. मला वाटलं कोणीतरी माझी चेष्टा करत आहे, म्हणून मी त्या दरवाजाजवळ गेल्यावर त्या दरवाज्यावर माझ्या हाताने जोर देऊ लागलो आणि रागातच बोलू लागलो, यार कोण आहे आणि का माझी एवढ्या रात्री मजाक करत आहे? मला अशी मजाक मुळीच आवडत नाही. कोण आहे तर बाहेर या. पण कोणीही तो दरवाजा उघडला नाही. आता त्या सिनेमा हॉलमध्ये पूर्ण अंधार झाला होता आणि मीही खूप घाबरत होतो आणि हा प्रकार आज पहिल्यांदाच माझ्यासोबत घडत होता, म्हणून मी थोडा घाबरतच होतो. म्हणून मी त्या दरवाजावरील ते लाईटाचं बटन चालू करून तो लाईट चालू केला. आता त्या लाईटाच्या त्या प्रकाशामुळे माझी थोडी भीती कमी झाली होती. पण मला का असं वाटत होतं जणू त्या सिनेमा हॉलमध्ये कोणीतरी प्रेक्षक अजूनही बसलेला आहे आणि त्यातच तो समोरचा कोपऱ्यातील तो लाईट पुन्हा एकदा चालू झाला. आता तो लाईट मी आत्ताच बंद केला होता, आता परत कसा काय चालू झाला? आता माझं पूर्ण शरीर हे घामाने पूर्ण माखून गेलं होतं. आता मला काहीच कळत नव्हते हे नेमकं माझ्यासोबत काय घडत आहे. आणि त्यातच त्या सिनेमा हॉलमधील त्या कोपऱ्यातील लाईटाच्या प्रकाशात त्या हॉलमधील त्या सीटवर कोणीतरी बसलेला आहे असं मला दिसलं. पण मला असं वाटत होतं हा माझाच काहीतरी भास आहे आणि त्यामुळे मी घाबरत आहे. म्हणून मी थोडं शांत होऊन तिथंच असलेल्या त्या सीटवर समोर तोंड करून बसलो आणि परत परत विनंती करत म्हणत होतो, यार कोण आहे, लवकर दरवाजा उघडा, खूप झाली मजाक आता. पण जणू माझ्या बोलण्याचा काहीच फरक पडत नव्हता. पण मला आता त्या हॉलमधील त्या कोपऱ्यातून काहीतरी आवाज आला, जणू त्या सिनेमा हॉलच्या त्या कोपऱ्यात एखादा लहान मुलगा अजूनही खेळत आहे. म्हणून मी लगेचच मागे उलटून बघितले तर समोरचा नजारा विचित्र होता. त्या सीटवर त्या लाईटाच्या प्रकाशात एक मुलगा बसलेला होता आणि विचित्र प्रकारे हसत होता. आता तर माझा जीवच जाण्याचा बाकी राहिला होता. त्याच्या त्या डोळ्यावरून आणि चेहऱ्यावरून असं वाटत होतं जणू तो कित्येक वर्षाचा झोपला नसावा. म्हणून मी थोडं घाबरतच त्याला म्हणालो, अरे कोण आहेस तू आणि एवढ्या रात्री इथं काय करतोय? तर तो मुलगा काहीच न उत्तर देता परत तसाच विचित्र प्रकारे हसू लागला. आता मला मुळीच कळत नव्हते हा काय प्रकार आहे. तो मुलगा त्याच्या सीटवर बसून त्याच्या डोळ्यांनी पूर्ण सिनेमा हॉल निहाळत होता.
माझं शरीर आता अक्षरशः पाणी पाणी झालं होतं. मी माझ्या जागेवरून हलतही नव्हतो. पण तो मुलगा जेव्हा त्याच्या सीटवरून उठून विचित्र प्रकारे माझ्याकडे येऊ लागला तेव्हा मात्र मी त्या सिनेमा हॉलमध्ये इकडे तिकडे पळू लागलो. आता त्या सिनेमा हॉलमध्ये एकच लाईट चालू होता, जो मी तेव्हा चालू केला होता, म्हणून तो तेवढा तितकाच प्रकाश मला दिसत होता आणि सर्वत्र अंधार होता. म्हणून मी अंधारात त्या सिनेमा हॉलमध्ये त्या सीटखाली लपून बसलो आणि घाबरतच आजूबाजूला बघू लागलो. मी खूप घाबरल्यामुळे मला काही कळतही नव्हते. पण समोर जे घडलं ते खूप विचित्र होतं. तो मुलगा अक्षरशः मी ज्या सीटाखाली लपून बसलेलो होतो त्याच सीटवर तो मुलगा उभा होता. म्हणून मी घाबरतच त्या सीटाच्या बाहेर आलो आणि तिथून पळत सुटलो. त्यातच तो मुलगा हवेतच एक उडी मारून माझ्याच मानेवर येऊन बसला आणि माझ्या डोक्यावरील केस जोरजोरात ओढू लागला. मला खूप इजा होऊ लागल्या. मी अक्षरशः जोरजोरात रडू लागलो. तरी तो निर्दयी मुलगा मला सोडतच नव्हता. हा प्रकार खूप विचित्र होता. आता मी जमिनीवर खाली पडलो आणि खूप जोरजोरात ओरडू लागलो. ह्या त्रासामुळे मला खूप वेदना होऊ लागल्या आणि समोर माझ्यासोबत काय घडलं ते मला अजूनही कळाले नाही. पण मला जेव्हा जाग आली तेव्हा मात्र सकाळ झाली होती आणि मी हॉस्पिटलमध्ये होतो. जेव्हा हा सर्व प्रकार मी ज्यांनी मला हॉस्पिटलला आणले होते त्यांना विचारला तर ते काका मला त्या सिनेमा हॉलबद्दल सांगू लागले. ते काका माझ्यासारखेच त्या सिनेमा हॉलचे सिक्युरिटी होते. ते काका म्हणाले, अरे काही वर्षापूर्वी त्या सिनेमा हॉलमध्ये तो मुलगा आला होता. त्याचे आईवडील तो प्रसारित केलेला चित्रपट बघण्यात आणि त्यांचीच मजा करण्यात एवढे मग्न होते की तो मुलगा फिरतच कुठं गेला त्यांना कळालाही नाही. आणि नंतर चित्रपट संपल्यानंतर त्यांच्या आईवडिलांनी खूप गोंधळ केला. तेव्हा तो मुलगा त्या हॉलच्या त्या विद्युत उपकरणाच्या बाजूला पडला होता. त्याला विजेचा झटका लागला होता आणि त्याचा मृत्यू झाला होता. म्हणून काही वेळा रात्री अपरात्री तो मुलगा काहींना त्रास देतो. कधीकधी तर तो मुलगा ओरडण्याचा आवाज रात्री अपरात्री त्या सिनेमा हॉलच्या आजूबाजूच्या राहणाऱ्या लोकांनाही आला होता.
हे त्या काकांचं बोलणं ऐकल्यानंतर मी मात्र अजूनही त्या सिनेमा हॉलमध्ये एकटा कधीच ते लाईट ऑन ऑफ करायला जात नाही. मित्रांनो, जर कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि ज्यांनी आपलं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा.